Sudhakar Ghare foundation प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
भोगावती नदी स्वच्छता अभियान, 30 ट्रॉली कचरा जमा, पेणच्या श्री सदस्यांचा पुढाकार. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी पेण तालुक्यातील भोगावती नदी परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी 30 ट्रॉली कचरा गोळा करण्यात आला. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली भोगावती नदी किनारी स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. भोगावती नदीमध्ये निर्माण झालेल्या जलपर्णी, नदीकिनारी असलेला कचरा श्री सदस्यांनी जमा करून त्यांची विल्हेवाट लावली. जवळपास 30 ट्रॉली कचरा यावेळी गोळा करण्यात आला. आमदार रवी पाटील, नगराध्यक्षा प्रीतम पाटील, मुख्याधिकारी जीवन पाटील, तहसीलदार प्रसाद कालेकर, तरणखोपच्या सरपंच दर्शना पाटील, नगरसेवक अजय क्षीरसागर, दर्शन बाफणा, आरोग्य अधिकारी शिवाजी चव्हाण आदी यावेळी उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.